शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुमचा ऊस तुटून गेला असेल तर ऊस तुटून गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीच्या 4 ते 5 महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या करायच्या आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आमचा ऊस आता तुटून गेलेला आहे, मग आता पाचट व्यवस्थापन कसं करावं, बुडकी छाटणी कशी करावी, सुरुवातीचा एक डोस आम्हाला टाकायचा आहे तो कसा टाकावा, सुरुवातीची बुरशीनाशकाची जी फवारणी करायची आहे ती आम्ही कधी आणि कोणती करावी, या बऱ्याच गोष्टी आहेत. तर ऊस तुटून गेल्यानंतर महत्त्वाच्या पहिल्या 5 गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर ऊस उत्पादक शेतकरी असाल तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, अतिशय छोटा व्हिडिओ असणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. ठीक आहे, समजा तुमचा ऊस तुटून गेलेला आहे तर ऊस तुटून गेल्यानंतर सर्वात पहिलं आपल्याला काम करायचं आहे ते म्हणजे पाचटाचं व्यवस्थापन. ऊस तुटून जातानाची काळजी घ्या की ऊस तोडताना जे पाचट आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी ढिगारा करून ठेवू नका. जर ढिगारा केला असेल तर ऊस तुटून गेल्यानंतर ते पाचट आपल्याला संपूर्ण 1 एकरामध्ये चांगल्या प्रकारे पसरून घ्यायचं आहे. नंतर ते आपल्याला मशीनच्या साहाय्यानं, ट्रॅक्टरच्या अवजाराच्या साहाय्यानं ते चांगल्या प्रकारे त्याची कुट्टी करून घ्यायची आहे. कुट्टी केल्यानंतर बुडक्याजवळ जे काही पाचट आहे ते आपल्याला एका बाजूला करून बुडके रिकामे करायचे आहेत. बुडक्याच्या शेजारी हवा खेळती राहील, जमीन उघडी होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि संपूर्ण पाचट आपल्याला सरीमध्ये चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की जे ऊसतोड कामगार आहेत ते खूप वरच्या बाजूने बुडके छाटतात. जर तुमचे बुडके खूप वर राहिले असतील तर ते बुडके आपल्याला चांगल्या प्रकारे धारदार कोयत्यानं जमिनीच्या लगत काटून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होणार आहे की नंतर ज्यावेळेस आपण ऊसाला पाणी देऊ त्यावेळेस जे नवीन फुटवे येणार आहेत ते अतिशय जोमदार पद्धतीने फुटवे येणार आहेत. हे झालं पहिलं काम. आता दुसरं काम आपल्याला काय करायचं आहे, दुसरं काम म्हणजे ज्या ठिकाणी आपण बुडके छाटलेले आहेत त्या ठिकाणी एक जखम तयार झालेली आहे, त्या जखमेमधून एखाद्या बुरशीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला तो प्लॉट निर्जंतुकीकरण करण्यासाठी बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही ब्ल्यू कॉपर सारखं, ज्या ठिकाणी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% मिळतं, ब्ल्यू कॉपर सारखं बुरशीनाशक तुम्ही 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या ऊसाच्या छाटलेल्या बुडक्यावरती फवारणीसाठी वापरू शकता. त्यानंतर तिसरं काम करायचं आहे आपल्याला, ज्या ठिकाणी आपण ऊसाचं पाचट कुट्टी करून सरीमध्ये दाबलेलं आहे त्या पाचटावरती 1 बॅग युरिया आणि 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट विस्कटून टाकायचं आहे वरून, आणि मग आपल्याला त्या ऊसाला, त्या शेताला पाणी द्यायचं आहे. याच्यामुळे 2 कामं होणार आहेत. एक तर तुमचं पाचट लवकर कुजणार आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये नवीन फुटवे फुटण्यासाठी जी आपल्या पिकाची गरज आहे ती देखील या युरियामधून आणि सिंगल सुपर फॉस्फेटमधून भागवली जाणार आहे. 3 कामं झालेली आहेत. आता जे आपण पहिलं पाणी दिलेलं आहे, ज्यावेळेस आपली जमीन वापशावरती येईल त्यावेळेस तुम्हाला पुन्हा एकदा ते पाचट लवकर कुजण्यासाठी त्या पाचटावरती एक कंपोस्टिंग बॅक्टेरियाची फवारणी घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही कंपोस्टिंग बॅक्टेरिया 2 लिटर, 2 किलो काळा गूळ, 200 लिटर पाणी हे सर्व एकत्र करून तुमच्या 1 एकर क्षेत्रावरती याची फवारणी घेऊ शकता. ही फवारणी फक्त आपल्याला 2 मधल्या सरीमध्ये पाचटावरती घ्यायची आहे. आणि समजा गरज भासलीच, याच्यामधून तुमचं नक्कीच पाचट कुजणार आहे आणि समजाच गरज भासली तर तुम्ही 15 ते 20 दिवसानंतर ही फवारणी रिपीट करू शकता. परंतु एक काळजी घ्या, ही फवारणी आपल्याला फक्त पाचटावर घ्यायची आहे. आणि पाचटावरती कंपोस्टिंग बॅक्टेरियाची फवारणी घेतल्यानंतर पाचवं आपल्याला काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या खोडव्याच्या ऊसाच्या बगला फोडून घ्यायच्या आहेत. बगला फोडल्यामुळे काय होतं की जी माती आहे ती पाचटावरती दाबली जाते, जेणेकरून पाचट लवकर कुजलं जातं आणि ज्यावेळेस आपण पाटपाण्याने पाणी देतो ते पाणी चांगल्या प्रकारे पुढं पळतं, त्या ठिकाणी पाणी एका ठिकाणी साचत नाही. तर मित्रांनो, धावता आढावा घेतलेला आहे ऊस तोडणीनंतर खोडव्यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करावयाच्या 5 गोष्टीचा. तुम्हाला जर ऊसाच्या खोडव्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही मला खाली दिलेल्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहू शकता. तुमच्या प्रश्नाला मी नक्की त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.